नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण वनस्पतींचे वर्गीकरण, CLASSIFICATION OF PLANTS यामध्ये आपण एक व्हिडिओ बघितलेला आहे. एक लेक्चरमध्ये आपण काय बघितलेलं की इंट्रोडक्शन, त्याच्यानंतर थॅलोफायटा, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आज आपण ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा बघणार आहोत. आता एक गोष्ट तुम्ही नीट समजून घ्या, मला काय सांगायचं आहे ते. पुस्तक आधी आपण म्हणजे पुस्तक म्हणजे पुस्तकातली जे काही दिलेलं आहे ते आधी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. जिथे गरजेचे आहे तिथे मी ट्रिक्स सांगते आहे. समजा काही गोष्टी लक्षात राहत नसतील तर मी सगळ्या त्या म्हणजे एकत्र करून तुम्हाला नीट सांगणार आहे. फॉर एक्झाम्पल, आणि अजून एक सांगा, तुम्हाला व्हिजिबिलिटी नीट आहे का? कारण पुस्तक मोठं आहे ना, तर मग मला झूम केलं तर मग तुम्हाला असं एवढंच दिसेल, हां, आणि झूम आउट केल्यावर तुम्हाला हे सगळ्या लाईन व्यवस्थित दिसतील. तर तुम्हाला व्यवस्थित आहे का बघायला ते एक सांगा. त्याच्यानंतर हे एक मला सांगायचं आहे की जसं आपण काय बघितलं की थॅलोफायटा म्हणजे हे बघा, आपण मागच्या लेक्चरमध्ये काय बघितलेलं की कार्ल लिनियस या शास्त्रज्ञाने प्रथम वनस्पतींचे शास्त्रीय वर्गीकरण केले. त्याच्यानंतर एचर शास्त्रज्ञाने सृष्टीचे वर्गीकरण दोन उपसृष्टीत केले, काय? क्रिप्टोगॅमी, फेनोरोगॅमी. मग क्रिप्टोगॅमीचे पुन्हा वर्गीकरण RH Whittaker यांनी कशात केलं? तीन डिव्हिजनमध्ये केलं, काय? थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. तुम्हाला क्रोनॉलॉजी नीट समजते का? म्हणजे बीजपत्री, अबीजपत्री आपण बघत आहोत. अबीजपत्रीमध्ये आपण काय बघत आहोत? अबीजपत्रीचं आपण सगळं इंट्रोडक्शन पाहिलं. त्याच्यानंतर काय बघितलं? थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा त्याचे प्रकार. मग थॅलोफायटा आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं, जे आपण व्यवस्थित कंप्लीट केलं. मग आज आपण काय बघणार आहोत? ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. म्हणजे आज आपलं काय कंप्लीट होईल? क्रिप्टोगॅमी. कळतंय तुम्हाला? क्रिप्टोगॅमी कंप्लीट झाल्यानंतर मग आपण फिनोरोगॅमीकडे वळूया. मग फिनोरोगॅमीचं मग पुन्हा वर्गीकरण कशात होतं की आवृत्तबीजी आणि अनावृत्तबीजी. हे बघा, जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म. तर मग मला तुम्हाला हे जे आहे आपण जे ज्या सिक्वेन्सने चाललो आहोत तर ते जे मी चार्ट फॉर्मॅटमध्ये केलेलं आहे ते आपलं एकदा लेक्चर झालं की मी तुम्हाला चार्ट फॉर्मॅटमध्ये व्यवस्थित दाखवेल. म्हणजे बघा, समजून घ्या मला तुम्हाला सांगायचं काय आहे. आता आपण वनस्पतींचं वर्गीकरण बघत आहोत, ठीक आहे. मग नंतर मी माझा अभ्यास करताना कशा पद्धतीने स्टडी केलेला की सृष्टी, किंगडम, एक दोन मिनिटं फक्त, हां बघा दिसतंय. आता किंगडम प्लॅन्टी, मग कशा याच्यात डिव्हाइड होतं ते किंगडम प्लॅन्टी बघा, अव्हॅस्क्युलर, नंतर क्रिप्टोगॅमी आणि संवहनी, ठीक आहे. मग अबीजपत्री आपण जे क्रिप्टोगॅमी बघतोच आहोत त्याच्यात काय थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. हां, मग याच्यापैकी पण क्रिप्टोगॅमीमध्ये पण हे जे तीन प्रकार पडतात, तर याच्यातले व्हॅस्क्युलर कोणते आणि अव्हॅस्क्युलर कोणते हे पण मी याच्यात दिलेलं आहे. हे दिसतंय तुम्हाला, पेन्सिलने मार्क केलेलं आहे. अव्हॅस्क्युलर असणारे थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि व्हॅस्क्युलर असणारे टेरिडोफायटा. त्याच्यानंतर संवहनीमध्ये आपण काय बघतो आहोत? आवृत्तबीजी आणि अनावृत्तबीजी. पण हे तुम्हाला कधी कळेल? जेव्हा आपण ह्या पुस्तकातला पण अभ्यास करू. एवढं कळलं तुम्हाला? नाही तर मी हा चार्ट आत्ताच समजवायला गेले, हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे. हा चार्ट जर मी तुम्हाला आत्ताच समजवायला गेले तर तुम्हाला सगळं कन्फ्युजन होईल. त्याच्यासाठी मी फक्त तुम्हाला ह्या चार्टचं एक इम्पॉर्टन्स सांगितलं, जो मी तुमचं सगळ्यात शेवटी घेईल. तशाच छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी पाठ पण करून घेईल. पण सगळंच जर मी एकाच लेक्चरमध्ये तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तर सगळंच लेंदी होईल. तर त्याच्यासाठी तुम्हाला जस्ट एक ब्रीफ इंट्रोडक्शन दिलं की आपल्याला पुढे पुढे कसं जायचं आहे. बरं, त्याच्यानंतर की मग काय करायचं आहे? एकदा आपण हा चॅप्टर केला की मग माझं काय असेल, जे आपण सरळ सेवेसाठी पण काय घेतो आहोत, सायन्सचे जे घेतो आहोत. आता एका सरांची आहे की सायन्सचे PY सायन्सचे क्वेश्चन घ्या. त्या सरांची कमेंट होती, मला रिप्लाय द्यायला वेळ नाही भेटला, पण मी कमेंट बघितलेली आहे. मग जेव्हा आपण हे नीट करू तेव्हा तिकडचं पण सोपं जाईल. त्या पुस्तकात काही असतील प्रिंटिंग मिस्टेक, ते आपल्याला आयडेंटिफाय व्हायला मदत होईल. तर माझ्या दृष्टीने मी अशा पद्धतीने जाती आहे. ठीक आहे. एवी तेवी मला ते पुस्तक शिकवताना मला आधी बसून स्वतःचा अभ्यास करावाच लागणार आहे. तर मग मी जर करते आहे तर मग मी व्हिडिओ पण बनवते आहे. ठीक आहे. तर मग अशा पद्धतीने आपण पुढे पुढे जाऊया. तर बघा, आपण आज बघूया ब्रायोफायटा. हां, याच्या आधी आपण काय बघितलं? थॅलोफायटा आणि इकडे आहे टेरिडोफायटा. आता लक्षात ठेवताना आपल्याला पाठ जेव्हा करायचं असतं ना, थॅलोफायटामध्ये काय, ब्रायोफायटामध्ये काय, टेरिडोफायटामध्ये काय, लक्षात ठेवताना हाच सिक्वेन्स लक्षात ठेवायचा की क्रिप्टोगॅमीचं वर्गीकरण कसं, थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा पीपासून स्टार्ट होतो. ठीक आहे. टेरिडोफायटा पीपासून स्टार्ट होतो. पी काय आहे? सायलेंट आहे. हां, हे बघा टेरिडोफायटा. हां, तर मग लक्षात कसं ठेवणार? TBP, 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 कसं पण TB मग P किंवा मग TBP असं काहीही करून लक्षात ठेवणार, पण टी आधी आला पाहिजे. मग त्याच्यानंतर आपल्याला कळेल की थॅलोफायटा कशात येतो, की असंवहनीमध्ये येतो, ब्रायोफायटा पण असंवहनीमध्ये येतो, ब्रायोफायटा उभयचर आहे. तर असे प्रश्न जेव्हा हे त्याचा इम्पॉर्टन्स सांगते. जर आपण TBP म्हणजे थॅलोफायटा आधी, मग ब्रायोफायटा, मग टेरिडोफायटा, आपण ह्या पद्धतीने पाठ केलं तर आपल्याला उत्तरं सुटतील. कळलं तुम्हाला? पुढे बघा, ब्रायोफायटा विषयी आपण बघूया. ब्रायोफायटा अधिवास कुठे असतो त्यांचा? हॅबिटॅट आर्द्र, ओलावा, माती, सावलीत राहणाऱ्या वनस्पती असतात. पोषण ऑक्सिजन, प्रकाश संश्लेषण, क्लोरोफिल A and B. यांच्यात शाकीय तसेच लैंगिक प्रजनन होते. कोणतं? शाकीय तसेच लैंगिक प्रजनन होते. पुल्लिंगी अवयवाला काय म्हणता?
बघा, मी इथे इंग्लिशमध्ये पण लिहिलेलं आहे. बघा, पुन्हा वाचते. यांच्यात शाखीय तसेच लैंगिक प्रजनन होते. पुल्लिंगी अवयवाला अँथ्रेडियम म्हणतात, तर स्त्रीलिंगी अवयवाला अर्किगोनियम म्हणतात. परिसंस्थेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मानले जातात. मृदाक्षरण म्हणजे सॉईल इरोजन रोखतात, पाणी धारण क्षमता वाढवतात. यांचं शरीर कसं असं चपटं मऊ, यांचे शरीर चपटे मऊ रिबिनीसारखे असते. तसेच खरी मुळे, खोडे, पाने नसतात. ठीक आहे, नसतात, परंतु मुळासारखे दिसणारे मुला ब्रायझॉइड्स असतात. स्पॅग्नमसारखे मॉसेसचा उपयोग इंधन तसेच पॅकिंग मटेरियल म्हणूनही होतो. या निम्नस्तरीय बहुपेशीय स्वयंपोषी सावलीत राहणाऱ्या उभयचर वनस्पती आहेत. यांच्यात संवहनी संस्था नसते. ठीक आहे, जसं मी तुम्हाला हे माझा चार्ट दाखवला, तर हे बघा, आता जेव्हा आपण हा चार्ट पाठ करू मग आपल्याला लक्षात राहील ब्रायोफायटामध्ये संवहनी संस्था नसते, थॅलोफायटामध्ये संवहनी संस्था नसते, पण टेरिडोफायटामध्ये संवहनी संस्था असते. हे मला तुम्हाला चार्टचं इम्पॉर्टन्स सांगायचं आहे. ठीक आहे, पुढे बघा. लक्षात ठेवा, खरी मुळे, खोडे, पाने नसतात, परंतु मुळासारखे दिसणारे मुला ब्रायझॉइड्स असतात. स्पॅग्नम सारखे मॉसेसचा उपयोग इंधन तसेच पॅकिंग मटेरियल म्हणून होतो. या निम्नस्तरीय बहुपेशीय स्वयंपोषी सावलीत राहणाऱ्या उभयचर वनस्पती आहेत. बघा, मी काय तुम्हाला आधी पण सांगितलं काय आहेत, उभयचर वनस्पती आहेत. मी तुम्हाला काय म्हटलं, TBP असं पाठ केलं तर मध्ये जे आहे बी म्हणजे ब्रायोफायटा, हे काय उभयचर वनस्पती आहे, हे लक्षात ठेवायला सोपं जातं. यांच्यात संवहनी संस्था नसते. ब्रायोफायटा बहुत करून भूचर वनस्पती असून त्यांच्यात फलन होण्यासाठी बाह्य पाण्याची गरज असते, म्हणून यांना उभयचर वनस्पती म्हणून ओळखले जाते. अंदाजित यांच्या 960 प्रजाती व 24,000 जाती आहेत. यांची वाढ ओलसर वातावरणात होते. यांच्यात शाकीय प्रजनन होते. यांची वाढ कुठे होते? ओलसर वातावरणात होते आणि शाकीय प्रजनन होते. ब्रायोफायटाच्या अभ्यासाला ब्रायोलॉजी असे म्हणतात व हेडविक यांना ब्रायोलॉजीचा जनक म्हणतात, तर कश्यप यांना भारतीय ब्रायोलॉजीचा जनक म्हणतात. आता बघा, जसं आपण इथे सगळं काय बघितलं, शैवाळ हे नाव लिनियस शास्त्रज्ञाने दिले, शैवाळांच्या अभ्यासाला फायकोलॉजी म्हणतात, मॉरिस या शास्त्रज्ञाला शैवाळाचा जनक म्हणतात, लॉइंगर याला भारतीय फायकोलॉजीचा जनक. तसंच आपल्याला इथे पाठ करायचं आहे. मग मी काय करेल, मी तुम्हाला आधीच सुरुवातीला काय सांगितलं की आधी आपण स्टडी करून घेऊ, एकत्र खिचडी नको करायला. हे सगळं झालं की मग मी एक चार्ट बनवेल आणि त्याच्यात मग हे सगळं तुम्हाला वेगवेगळं करून देईल की बघा ब्रायोफायटाच्या अभ्यासाला ब्रायोलॉजी म्हणतात. जसं आता आपण थॅलोफायटाचं बघितलं, मग ब्रायोफायटाचं पण तसंच करून दिलं, हां, वेगवेगळं चार्ट फॉर्मॅटमध्ये. तर मग ब्रायोफायटाच्या अभ्यासाला ब्रायोलॉजी असे म्हणतात व हेडविक यांना ब्रायोलॉजीच्या जनक म्हणतात. तर कश्यप यांना भारतीय ब्रायोलॉजीच्या जनक असे म्हणतात. ब्रायोफायटाचे वर्गीकरण दोन गटात केले जाते. बघा, ब्रायोफायटाचे वर्गीकरण किती दोन गटात केलं जातं. तर काय आहे, लिव्हरवर्ट्स म्हणजे हिपेटेसी आणि मॉसेस म्हणजे मुस्सी. हे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. ब्रायोफायटाचं वर्गीकरण दोन गटात केलं जातं. काय तर लिव्हरवर्ट्स. बघा, लिव्हरवर्ट्स म्हणजे हिपेटेसी आणि मॉसेस म्हणजे मुस्सी. आता हिपेटेसीमध्ये बघा, सावलीत आढळतात व आर्द्र वातावरणात आढळतात. मुळासारख्या एकपेशीय मुला ब्रायझॉइड्स असतात. अलैंगिक प्रजनन खंडीभवनाने होते. हां, अलैंगिक प्रजनन कशाने होते? खंडीभवनाने होते. रिक्सिया, मर्केन्शिया, लेज्युनिया, पेलिया ही त्याची उदाहरणं. हां, आणि मॉसेसमध्ये बघा, किनाऱ्यावर वनस्पतींच्या खोडावर आर्द्रमृदेमध्ये आढळतात. मुळासारख्या बहुपेशीय मुला बसतात. अलैंगिक प्रजनन खंडीभवन तसेच मुकुलायनाने होते. यामध्ये प्रगत ब्रायोफायटा येतात. उद्या विचारलं प्रगत ब्रायोफायटा कशात येतात, तर मॉसेस मुस्सीमध्ये येतात. कोणत्या? फ्युनारिया, पॉलिट्रायकम. या गोष्टी लक्षात ठेवा. आता आपण पुढे बघूया. बघा, हे चित्र दिलेले आहेत. तर फ्युनारिया, मर्केन्शिया, पॉलिस्टायकम, रिक्सिया. आता पुढे बघा, टेरिडोफायटा. अबीजपत्रीमधील सर्वात प्रगत टेरिडोफायटामध्ये आपण बघत आहोत. अबीजपत्रीमधील सर्वात प्रगत व पृथ्वीवरील सर्वात पहिली संवहनी संस्था तसेच खरी मुळे, पाने व खोड असणाऱ्या वनस्पती होत. बघा, मी पुन्हा ते चार्ट दाखवते तुम्हाला. आता हे काय म्हणताय तिथे, ह्या संवहनी संस्था, ते पण पहिली. हां, अबीजपत्रीमधील सर्वात प्रगत, आपण काय बघितलं बघा, अबीजपत्री बघत आहोत, त्यामध्ये काय सांगितलं, थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. या दोघी काय झाल्या, असंवहनी. टेरिडोफायटा झाल्या संवहनी. संवहनी आहेत म्हणजे काय, मग प्रगत आल्या त्या, बरोबर, प्रगत किंवा पृथ्वी. बघा, अबीजपत्रीमधील सर्वात प्रगत व पृथ्वीवरील सर्वात पहिली संवहनी संस्था तसेच खरी मुळे, पाने व खोड असणाऱ्या वनस्पती होत. आणि ज्यांना खोटी असतात ते कोणते, आता आपण बघितलं, ज्यांना खरी काय मुळे, खोडे, पाने नसतात त्या कोणत्या झाल्या, त्या झाल्या ब्रायोफायटा. आणि ज्यांना खरंच असतं त्या कोणत्या, टेरिडोफायटा. ठीक आहे, पुढे बघा, ते सर्व प्रकारच्या अधिवासात म्हणजे जमीन, पाणी, ओलावा, सावली यात वाढू शकतात. यामध्ये बीजाणूद्वारे लैंगिक प्रजनन व युग्मकाद्वारे लैंगिक प्रजनन होते. सॉरी, बीजाणूद्वारे अलैंगिक प्रजनन, बीजाणूद्वारे अलैंगिक प्रजनन आणि युग्मकाद्वारे लैंगिक प्रजनन होते. बीजाणू निर्मितीनुसार यांचे दोन प्रकार पडतात. बीजाणू निर्मितीनुसार दोन प्रकार कोणते? तर हेटेरोस्पोरस आणि होमोस्पोरस. हेटेरोस्पोरस लहान बीजाणू मायक्रोस्पोर व मोठा बीजाणू मेगॅस्पोर यांची निर्मिती करतात आणि होमोस्पोर फक्त एकाच प्रकारच्या बीजाणूंची निर्मिती करतात. यांच्या जीवनचक्रात स्पोरोफाईट ही अवस्था प्रभावी. बघा, यांच्या जीवनचक्रात स्पोरोफाईट ही अवस्था प्रभावी, तर ब्रायोफाईटमध्ये गॅमेटोफाईट ही अवस्था प्रभावी असते. हे IMP आहे, उद्या विचारलं तर आपल्याला माहिती पाहिजे. टेरिडोफायटामध्ये स्पोरोफाईट ही अवस्था प्रभावी, ब्रायोफायटामध्ये गॅमेटोफाईट ही अवस्था प्रभावी असते. याचे वर्गीकरण चार गटात विभाजन होते टेरिडोफायटाचं. बघा, त्याच्या आधी हे बघा, टेरिडोफायटामध्ये 400 प्रजाती व 10,500 जाती आढळतात. 400 प्रजाती व 10,500 सॉरी, 400 प्रजाती व 10,500 जाती आढळतात. टेरिडोफायटा सिलोप्सिडा, लायकोप्सिडा, फिनोप्सिडा आणि टेरोप्सिडा ही त्याची उदाहरणं. सिलोप्सिडामध्ये सिलोटम उदाहरण, लायकोप्सिडामध्ये सिलॅन्जिनेला, फिनोप्सिडामध्ये इक्विसॅटम आणि टेरोप्सिडामध्ये ॲडिअँटम. ठीक आहे. आता इथे बाकीची चित्र दिलेले आहेत ते बघून घ्या. आता बघा, थिओफ्रेट्सला वनस्पतिशास्त्र, टेरिडोफाइट्स व पर्यावरणाचा जनक म्हणतात. थिओफ्रेट्सला वनस्पतिशास्त्र, टेरिडोफाइट्स पर्यावरणाचे जनक असे म्हणतात. नंतर ऑडिअँटम, लायकोपोडियम, सिलॅजिनेला व नेचे ही काही इतर टेरिडोफाईटची उदाहरणे आहेत. नेचे तर आपण शाळेतच शिकतो, बरोबर. तर ही कोणतं आहे? नेचे काय आहे? टेरिडोफाईट आहे, हे एक लक्षात ठेवा. टेरिडोफायटामध्ये अँथ्रिडिया हा पुल्लिंगी अवयव असतो, तर आर्केगोनिया स्त्रीलिंगी अवयव असतो. लायपोपोडियमला ख्रिसमस ग्रीन असे म्हणतात. लायपोपोडियमला काय म्हणतात? ख्रिसमस ग्रीन असे म्हणतात. टेरिडोफायटामध्ये बघा आता सर्वात लहान अझोला ही वनस्पती, सर्वात उंच अल्सोफिला. या गोष्टी थोड्या नीट तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील. मग पुढे जेव्हा आपण हळूहळू पुढे जाऊ तेव्हा मी त्याच्यातलेही तुम्हाला थोडे खाचकळगे सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. बघा, लायपोपोडियमला ख्रिसमस ग्रीन असे म्हणतात आणि टेरिडोफायटा सर्वात लहान अझोला वनस्पती, सर्वात उंच अल्सोफिला वनस्पती. हे बघा, ही दिसती ही आहे जिला ख्रिसमस ग्रीन म्हणतात. ख्रिसमस ग्रीन लायपोपोडियम, ठीक आहे, लायपोपोडियम ख्रिसमस ग्रीन म्हणतात. तर मग अशा गोष्टी पण लक्षात ठेवत चला. चित्र बघितलं तर मग कदाचित लक्षात राहायला सोपं जाऊ शकतं.
तर अशा पद्धतीने आपण असंच लवकरात लवकर आणि फास्टमध्येच पुढे जाणार आहोत. फक्त तुम्हाला सगळेच व्हिडिओ जर तुम्ही नीट फॉलो केले तर तुम्हाला सगळं व्यवस्थित समजेल. ठीक आहे, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये फिनोरोगॅमी किंवा स्पर्मॅटोफाईट म्हणजे बीजपत्री ज्या वनस्पती आहेत त्यांचं वर्गीकरण बघूया. धन्यवाद.